मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे 3 सप्टेंबर ची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, हजारो कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे, कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या लाभाच्या संदर्भात उच्च न्यायालयाचा निर्णय. न्यायालयाने कोणता निर्णय दिला, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय दिला, या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे का, या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना तोटा होणार आहे का, हे दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हीच ठरवा. तर चला, याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात माहिती. सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत माहिती प्राप्त करूया. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वाच्या बातमीच्या स्पष्टीकरणाच्या संदर्भातील माहिती. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अपडेट. नियुक्तीची तारीखच जुनी पेन्शन योजना मिळण्यास महत्त्वाची आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाचा हजारो कर्मचाऱ्यांना होणार लाभ. शासकीय नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांच्या पदाच्या मंजुरीची तारीख कोणती असली तरी नियुक्तीची दिनांक हीच निर्णायक मानली जाईल, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात नोंदवले आहे. सदर प्रकरणामध्ये अनुकंपा तत्वावर नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. नियुक्ती सप्टेंबर 2003 मध्ये झाली, अनुकंपा तत्वावर झाली होती. मात्र नियुक्तीला मंजुरी देण्यासाठी डिसेंबर 2008 मध्ये मिळाली.
नियुक्तीची तारीख एक वेगळी आणि मंजुरी देण्याची तारीख वेगळी असा युक्तिवाद केला की पदाची मंजुरीसाठी किंवा मंजुरीची नियुक्त तारीख 2005 नंतरची असल्याने जुनी पेन्शन योजना लागू करता येणार नाही. खंडपीठाने असा युक्तिवाद केला आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. खंडपीठाने हा मुद्दा गांभीर्याने विचारात घेतला आणि नियुक्तीची तारीख आणि मंजुरीच्या तारीख दोन्ही समान बाबी नाहीत असे सांगितले. कोणत्याही कारणामुळे नियुक्तीची तारीख बदलत नाही असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले. न्यायालयाने स्पष्ट केले की मंजुरी उशिरा मिळाली म्हणून कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठेवणे अन्यायकारक आहे. खंडपीठाने असे स्पष्ट सांगितले, कट ऑफ तारखेपासून नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे हजारो कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय देत जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने दिले. उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शासनाच्या मान्यतेसाठी विलंब झालेल्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः 2005च्या कट ऑफ पूर्वी प्रत्यक्ष सेवेत दाखल झालेले आहेत, पण उशिरा मान्यता मिळाल्याने जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठरवले गेलेल्या कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा लाभ होऊ शकतो. करिता हा मोठा लाभ होणार आहे आणि म्हणून करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.